बस नाही तर आता जास्ती चालतील. पप्पाचं नाव सांग. काय? पहिला खा, पहिला खाना नाव सांग. पप्पाचं नाव काय? हा, पडशील पडशील पड. अरविंद, पूर्ण नाव सांग. चला काय इकडं बघा.
तुला तुझ्या हाताशी घे मग.
हे बघा, नमित पण जेवतोय ना, योग मनीष पण जेवतोय ना, नव्या बी जेवतोय. आता नव्याला भूक लागले जाम. आम्ही कोणाला सांगला नाही का आम्ही जेवण बरोबर आणलेला. एक मजा करायची होती म्हणून आम्ही जेवण बरोबर आणलेला. कोणी राग मानू नये. नाही ना? चला या आता जेवायला.
याला दिस आणि मी दोन पीस घेतले.
हाय गाईज, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. चला, आज जायचं भिवंडीला. आता आता निघू थोड्या वेळाने. भिवंडी देवाने चालले पाया पडायला. चला, तुम्हाला दाखवतो काय. चला, आता आम्ही चाललोय पेढे घ्यायला. पेढे पण घ्यायचं आणि देवाने जायचं आहे म्हणून, कारण की पाया पडायला चाललो ना आम्ही म्हणून. आज माझा चष्मा तुटला, किशन ठेवलेला, बसलो, दोन तुकडं जायला चष्म्याचं. आता दुसरा बनवायला लागेल. आणि ट्रॉफिक पण भरपूर वाटते असं वाटते पुढं. बघा ट्रॉफिक किती लागले ऑस्कर हॉस्पिटल जवळ आम्ही. चला, आता आम्ही त्याला पेढे घ्यायला नव्या नवी नव्या नव्या पेढं घेऊ आता, पेढे घेऊन येतो आतमध्ये जाऊन. चला, हे बघ गाडीत बसले ना. आता आम्ही चाललो. नव्याने मी घेतला पेढा, घेतला नारळ घेतला, थंडा घेतला. आता निघलो आम्ही. अरे चला, आम्ही सगळं घेतला, पेढं बिडं सगळं घेतला. आता निघतो आम्ही डायरेक्ट घेऊन जुन अंदुरकीला. हा हो, या. चला.
काय काय कैसा असतो जेलमध्ये काय असतो?
आवाज बांधले. चला, आता आम्ही पोहोचू 15 मिनिटात. नाही नव्या केसवाल्याने केस कापला, एकदम बारीक कापले.
बरोबर.
बरं वाटतंय.
वाढत नाही हा?
वाढतं ना केस. चला, आता आम्ही आलो जुना अंदुरकी गावात. आता पोचू आम्ही 5 मिनिटात ना. आता मस्त की रोड पण केलाय बघा.
मस्तपैकी शेता बिता साईडला लावल्यावर भारी दिसतं एकदम. दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. चला बघा, मस्तपैकी वातावरण आहे. आम्ही आले पाया पडायला. हा चष्मा नाही ना, वाट लागली. जास्त पाणी असलं ना काय वरती सगळा असा सगळा. तो बघा, आई जोगेश्वरीचं मंदिर, जुना दुर्की गाव. आता आम्ही घुसलो गावन.
हर्षद कुठे गेला?
नव्याला भूक लागलेली आहे चांगलीच ना नव्या?
मोरला खा.
पप्पा, हे बघ.
हा, आम्ही चाललो देवारेन. चला.
हा, या गरम.
नव्याला लागले भूक. नव्या, चल मयूर. चला, आता आम्ही निघलो. आता चला देवारेन. देवारेन कोण नव्हतं, आता पाया पडायला चाललो म्हणून फोन करून त्यांना बोलवला इथे परत. आम्ही आलो देवारेन. ना पोरी ना, ए कोणची पोरी? नाव काय पप्पाचा? तू पप्पाचं नाव सांग. अरे, पप्पाचं नाव सांग. काय? पहिला खा, पहिला खाना नाव सांग. पप्पाचं नाव काय? हा, पडशील पडशील पडशील. अरविंद, पूर्ण नाव सांग. चला काय असं रे उभा.
चालेल ना. बस नाही तर आता जास्ती चालतील.
चला, आता माझा पाय पडून पण झालेला आहे. आता हे बघा, नव्या आणि मनीष पाया पडतोय. आणि बघा दीदी. दीदी हाय. अरे लाजतोय. चला, हे बघा, नव्या पाय पडली. नाही बघा, दीदी परत आली.
चला, आता आम्ही निघलो नंदुरगीशी घरी. आम्हाला भरपूर टाइम झाला, इथे 4 वाजले. आता आत्याकडे पण जायचं आहे ना, पण आत्याकडे बघू, झाला विचार नाही जाऊ, पण जाऊ. मग एक तर म्हटलं बरं ट्रॉफिक असते, परत येवायला भेटत नाही म्हणून. चला बघा, मस्त व्ह्यू आहे.
जय जय. पक्का हा चालल्या, पक्का हा.
भैंस देखो भैंस. अम्मा. चला, आता आम्ही जेवायला बसलो गाडी लावून रिक्षा मस्त पैकी फुल एन्जॉय. इकडं बघा.
तुला तुझ्या हाताशी घे मग.
हे बघा, नमित पण जेवतोय ना, योग मनीष पण जेवतोय ना, नव्या बी जेवतोय. आता नव्याला भूक लागले जाम. आम्ही कोणाला सांगला नाही का आम्ही जेवण बरोबर आणलेला. एक मजा करायची होती म्हणून आम्ही जेवण बरोबर आणलेला. कोणी राग मानू नये. नाही ना? चला, या आता जेवायला.
आणि मी दोन पीस घेतले.
हे घे. चला, हे बघा, जेवतो बघा.
तो पण बी आहे जय अजून खा.
हे बघा, नवी बी जेवतोय, नंतर मी पण जेवतो. मी घेतलंय टेचन कंटिन्यू डायरेक्ट जेवायला. नव्या कंटिन्यू नको, तुझे जेवू चालेल. चल पाळी तुमच्या होत ना रे. चला, नव्यानं मी जेवतो आता. या जेवायला. चला, जेवतो आता. येऊ का आमचं जेवण?
बाटली काय ठेवली?
अरे बाटली इब इब इब. घे.
राग येते ना, घास लागले हो.
चला, या जेवायला आता.
मस्त चिकन हे याला दिस ना नमितला.
ते आहे ना, काय आहे तो बघ ना.
हे लागला तर घ्या रे जेवण.
रास आहे अजून.
बसून नाही जमणार, उभे मस्त वाटते उभे. त्याला पोला बी दिस. नाही, माझा इज्जत काय
आम्ही लपून जेवतो, कोणाला माहिती नाही आम्ही जेवण.
काय?
कोणाला त्रास द्यायला बरा नाही वाटत. आम्ही लेट आलतो म्हणून जेवण आम्ही कोणाला सांगला नाही. माझा नियमच आहे, कोणाला त्रास द्यावाचा नाही. जेव्हा जायचं फोन करून जायचा, जेवण जेवायला येतो म्हणून. आम्ही अचानक प्लॅन केलेला तर जावाचं म्हणून, मग आम्ही जेवण करून घेतला बरोबर. आता ते वाजले किती? 4. इकडे बघा, नव्या शेतावायला की जेवतोय.
पोला दे मला. कवला नाही.
रास आहे.
याला नमितला दिस.
तुला बी घे.
अमित, घे तुला काय पाहिजे त्या.
चिकन बिजे.
सगळ्यांना भूक लागलेली, चांगल्याच प्रकारे.
मग.
आणि सगळे
तुम्ही खाऊन तरी आले.
घे चिकन जे बाई.
अरे, जेवलो मी.
थांब पप्पा, पकड या.
आपले रज ना.
पकड ना.
तुझ्या तुम्हाला ना मामाला याला देस, मला नाही लागणार, मला वाटेल लागेल मला आता.
गिरबो नाही.
झाला मग टेटवा.
थांब थांब.
पोला नव्या कवरा आहे खपलं.
नाही.
मग.
एक, दोन, तीन, चार.
तुम्हाला कवरा पाहिजे?
चार आण.
कवरा बापा बरंच बोलवतो ना रो.
मी काय खाल्ले?
हा.
मी खाल्ला बी नाही, आता मी खाल्ला.
मामान दे एक.
घ्या ना.
दे रे बे.
एक नाही दे.
दे बाबा, पडली बाट.
4 वाजून 15 मिनिटं आले.
चला या जेवाला, मस्त जेवण लागते बी बाहेर खावाची मजा.
जा तोपर्यंत पोहून या.
आम्ही रिक्षा खातो, रिक्षा सवारी.
तुषार नाही वाटत त्यांचा.
दे ना बे पोला म्हणा. चो एक दे पोला.
आज संडेला त्यांचं ट्युशन.
पुढं बघा.
ए, हातावर पाणी टाक ना, मला केस बांधायचा.
नमू जे हा पोला जे बघ, लागला तर बिजा आहे त्यांची जे
बांधा नाही बांधायचं नाही
या खाली ना.
जसा लागल तसा जेव.
चापला वरून.
त्यांना सांग पोहून या, तोपर्यंत आम्ही आहो. तुमची भट्टी राखतो आम्ही.
चला, आता आमचं जेवण पण झालेलं आहे, मस्तपैकी जेवलो आम्ही. आता निघालो पायगावला. पायगावला जाऊन येतो, मग फाडीला जायचं आहे, पायाला जायचं आहे. चला बघा, मस्त शेती लावले बघा, चिखल भारी जायलंय. हाय दीदी.
आता राहून दे.
चला, मस्त आम्ही एसी हवेत बसलोय. फुल AC. ते आणि लावले मॅच. पुढे आले रिक्षा, आम्ही बसले रिक्षात. है ना बे? मस्त वातावरण आहे बघा, एकदम एकदम प्ले तिला काय आहे रस्त्यावर. चोंबा आलेली आहे, चांगल्याच प्रकारे गीतांजली.
आता ती घरा पण येणार.
खावा द्या नको आम्हाला, आम्हाला खावायला काय आणलं त्या सांग.
काय आहे या? तुम्ही आले न तिकडून का मी आले तिकडून?
आहे, आम्ही तिकडून नाही आलो, मी इकडून आलो.
काय आहे ते कोचबान ती?
नको द्या आम्हाला, नको दे तिला.
कोसबा.
काय आहे त्या?
काय कोचबा का पोचबा काय माहिती काय ऐ, चॉकलेट तरी अंदाची.
कोसबा आणले, कोसबा.
शी तिकडे कशी खाते गाण्याटी.
दाखव कसं आहे.
त्या बघ, त्या बघ कसा थुकला मस्त.
दाखव आतमध्ये काय आहे.
आम्ही तोंडावर थुकशी तिकडं.
काय आहे? एक खाऊन बघ. नको.
नको आम्हाला, नको द्या.
काकरा असली तर
चला, आता आम्ही खाडीला आलो.
आता आम्ही खाटी नाही आलो.
चला, आता आम्ही खाडी जायले हो.
आयाच आहे का या घरी? आयाच.
चला, आता आम्ही खाड्डीशी पण निघलो. आता पायगावला चाललो. पायगावला, सॉरी, पायगावला नाही गेलो आम्ही, पायाला चाललो आता.
छोटे पायगावला.
छोट्या पायगावला.
आणि मग त्याच्यानंतर पप्पा, त्याच्यानंतर काय झालं?
अवतार बघा कसं झालं, चष्मा पण तुटलाय आज माझा. या बघा आमच्या वडवलीच्या बिल्डिंग ही पायगावशी दिसतात.
पप्पा, पप्पा.
या बघा लोढा बांधपाड्याचा.
व्ह्यू बघ कसा आमच्याकडं.
बघा बांधपाड्याचा बिल्डिंग आहे ना, आम्ही या साईडला रोड पायगावला.
माहिती आहे रस्ता.
हा, आया लाईटा दिसते नाही का तिकडची?
या बघा.
त्या साईडला बघले आपल्याकडची.
हे बघा वडवली ना, आम्ही या साईडला आहो पायगावला. या बघा, या दोन दिसतात ना मोठ्या, या मोघपाड्याच्या बिल्डिंगी. या आपल्या मोठ्या बिल्डिंगी मोघपाड्याच्या. चला ना, आम्ही चाललोय आता पायाला. ही बघा आमची रिक्षा उभी आहे. हे बघा रिक्षा. ए पायगाव, पायगाव. चला.
पाय दाखव कसं.
पायगाव नाही, बारका पाया.
चला, बसलो आम्ही, आता पायाला चाललो. मस्त मस्त मजा येते, फुल एन्जॉय.
मस्त ना, अशी डोंगरी पाहिजे होती आपल्याकडे.
फुल नाही.
संध्याकाळचे रोज दोन डबा, रोज दोन डबा. अशी डोंगरी पाहिजे होती जरा.
संध्याकाळचे काय
रोज दोन डबा.
पाण्याचं का?
गावाला.
दादा, हे पहिले रस्त्यांची गेलो तर नाही, आता आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे.
चला, आता आम्ही आलो पायाला.
आपण बघ दादा.
चला, आता आम्ही पायाला आलो.
दादा, तो पुढचा लेफ्ट टर्न.
चला, आता आम्ही आलो.
आलू रे आलू सगळं या कॉन्क्रीट मधून.
चला, आता आम्ही आलो आत्याकडे
मला पाय धावायला गेल्या कुठं?
पायाला.
पायरीशी का आलो?
ती बघा आत्या आली.
बसा बसा.
नाही आवच.
बाबा, इकडे पण हे बघ कमी मोठे दिसायला लागले.
कोणी जास्तच मोठी वाटते का बघ.
तब्येत पण झाली, तब्येत पण झाली.
माझ्यापेक्षा मोठी दिसते.
हा हो, त्याच्यापेक्षा मोठी दिसते.
बस ना.
बघ का जास्तच नाही बघू, दाखव कवरी मोठी जायली. जास्तच मोठी वाटते ना.
जास्तच मोठी वाटते.
बोल, काय काय करतो ते? काय होते ते व्हिडिओ?
बड्डेची
ओय, कांची व्हिडिओ
HMT Thakur.
द्या.
मोठा.
नेट चालू आहे नी?
इकडचा व्ह्यू चांगला की इकडचा?
अगं येडे, मी रस्त्यात काढत होतो ग. अशी काय करतेस तू? चला, आता आम्ही गीताला पण सोडला पायगावला. आता आम्ही चाललो नवघरला. अजून नवघरला जायचं आहे. वाजले 6:30. भरपूर टाइम झाला आम्हाला. आता नवघरला चाललोय. वडनगर नवघर, सॉरी.
चला, आता आम्ही आलो मोहिनी यांच्या. बघा, मोहिनी यांचा घर दिसतंय ना. आम्ही आलो आता. लास्ट आमचा स्टॉप आहे ह्यो, नाही? लास्ट स्टॉप आहे ना म्या?
लास्ट.
कवालाच आहे क्या?
हा, मग वालाच आहे ना.
हा.
कोणतरी उद्या कोणतरी.
चला.
हवाचे स्टॉप मध्ये.
चपला चपला चिखला म्हणून कापतो नाही तर मग गाडी.
जाम रोड बेकार आहे, वाट लागली आमची. इकडे बघा.
हा ना, आता बघ ना कसं आहे.
चला, आता आम्ही चाललो वरती. चला, आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही घरी चाललो. मोहिनी यांचे गेलो, तिथे व्हिडिओ नाही काढली मुद्दाम म्हणून. चला.
घरा नको.
पाऊस पण आला आहे बघा गाडी. चला.
घरा नको.
नाही.
मग काय जाऊ?